काय विघ्नहर टाइमला
आपल्या इथं उद्या किती बातम्या असतात. तू नाही पाहिजे तो.
आपल्या देवीच्या नवरात्राची बातमी पाहिली का?
नाही गप्प आहे, बडबड नको करू.
नाही, यांचा मोबाईल येतो.
काय चाललंय तुझं?
हो, आता किती रुपये रोज आहे तुम्हाला?
अडीचशे.
अडीचशे. अरे मग इकडे स्वस्त आहे, आमच्याकडे जास्त आहे. तुम्ही कुठले ह्याच गावचे का?
माल केला ना सगळा.
हा, याच गावचे.
दे तेलाचा.
आमच्याकडे कांदे लागवड करायला पाचशे रुपये.
गाडी लावा ना, आम्ही येऊ का मग.
तुमच्याकडे इकडे जरा आगत कांद्याची लागवड आहे.
हो, आगाती.
मावशी, तुम्हाला जातीवरचं गाणं येतं का? जातीवरचं गाणं कोणाला येतं?
कोणालाच नाही येत.
हे मावशींना? तुम्हाला
नाही.
एखादी ओवी, एखादा अभंग?
ए, येतोय येतोय.
म्हण म्हण ना, म्हण.
बोले बोल बोले.
मला ना अभंग.
अरे देवाचं नाव घ्या.
हा घ्या.
म्हण म्हण.
ते माणसाला पुढे बोला, त्याला लय अभंग.
घे.
ज्योतिताई म्हणा एक अभंग.
म्हण ना ग.
कधी दार धरलं का? दार दार पण धरलं नाही कोणी.
धरलं पण लाजाच्याच नाव आता.
त्याला काय लाजायचं? तुम्ही माणसं, मी पण माणूस आहे. आपल्याला थोडं कोणाला वाईट म्हणायचं.
ए,
चला, आता मुख्यमंत्री कोण पाहिजे, एकनाथ शिंदे का देवेंद्र फडणवीस?
काय सगळ्यांनीच लाडकी बहीण बंद केली, काय कोणता कोणता आला तरी काय करणार? कोणताच नाही बाई.
लाडक्या बहिणीचा खेळ केला आणि काय लाडक्या बहिणींनी
नाही
कोणताच नको.
केलं?
नाही, लाडक्या बहिणीचा काही खेळ झाला नाही, पैसे मिळणार आहे
कशात
लाडक्या बहिणींनी मत केला.
सगळे. ऐका, पैसे मिळणार आहे, कोणाचे पैसे बुडणार नाही.
हा?
अहो पण ते तेच
आमच्या काय बाहेरला तर आले नाही पैसे.
अहो ते काहीतरी फॉर्म चुकला असेल, सगळ्यांना लाभ मिळेल.
योजना काढी. आटी टाकल्यात ना.
ताई सग आता पहा, अटी तर शेवटी तो नियम सगळ्यांनाच आहे.
का का जो गरीब जनतेचा विकास करीन तो मुख्यमंत्री आपला का?
हा मग बरोबर आहे.
मग आता गरीबाचं कोण? या फडणवीस साहेबांनी केलं का शिंदे साहेबांनी विकास केला?
शिंदे साहेबांनी केलं, पण आता त्यांनी
आम्हाला तोच आवडत, तोच आवडत आहे आम्हाला.
शिंदे साहेबांनी केला. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पाहिजे.
हा, आमचं तेच म्हणणं आहे.
हा,
एकनाथ शिंदे पाहिजे.
हा.
पण तुमच्यापैकी अभंग कोण म्हणेल?
पैसे नाही पाठवलं तरी चालन. स्वस्त तेल बिल हे गाय गरिबांसाठी रोज वाढवा, काम धाम लावा कुठं.
असे म्हणजे महागाई कमी केली पाहिजे.
हा.
महागाई भरपूर आहे, सामान्यांना परवडत नाही.
बरं, तुमच्यापैकी अभंग कोण म्हणेल?
तो काय तो माणूस उभा आहे का तो, त्याला हिंदी अभंग. त्याला इकडं इकडं बोला ना, मालक तुझा असं करतोय.
अहो तुम्ही तुमच्यापैकी कोणी बोलतंय का? ते मालक बाजूला ठेवा.
ए म्हण ना ग, तोंड बांधाय म्हण.
म्हणाय.
म्हण ना ग ज्योती, म्हण ना ग, म्हण ना,
म्हण ज्योती म्हण, वली म्हण.
अहो ताई, देवाचं काम आहे.
हा, दोन तीन कडवी म्हण, लय नको.
म्हण म्हण
शिवाय मालक काय म्हणणार नाही, तो काय म्हणणार नाही काम बंद आहे म्हणून.
हा.
म्हण, आम्ही काढतो पाठ, म्हण.
आणि पात काय बंद राहत नाही. राहिली बंद तर मी खुरपू लागतो, काळजी नका करू. मी पण शेतकरीच आहे.
वरच आमची.
ताई, कोण बोलतोय अभंग?
ए बोले.
बोल ना.
गवळण म्हण एखादी.
हा, एखादी गवळण म्हणा.
हा बघ ना.
अरे एखादा उखाणा कोण घेईल का? उखाणा का उखाणा पण येत नाही?
उखाणं घेऊ आले आम्ही सगळीच घेऊ आणि एक गवळण होऊ द्या.
तिकडच घ्या इकडे.
चला गवळण ग. कोण म्हणते गवळण?
गप्पा ना.
अगं म्हण ना, येते म्हणून काय
अगं दोन कडवी म्हणवाण्या गप्पाना.
म्हणून द्यावा त्याला काय
ताई एवढा मान नाही लागला पाहिजे.
नाही ना, आता कामाच्या याच्यात ध्यानात नाही ना राहत.
चला उखाणा घ्या चला.
कडवं म्हटलं तरी चालेल का?
हो हो, एक कडवं पण जरा चेहरा दिसू दे लोकांना.
मग नका मग मी नाही म्हणणार.
बरं ठीक आहे ना, चला नका दाखवू चेहरा.
नका नका
बरं चेहरा नका दाखवू, चला म्हणा तर खरं.
म्हण.
म्हणा ना हो ज्योती ताई, एकच कडवं म्हणायचं.
कोण बोलतोय?
म्हणणार आहे का म्हणू?
तिकडची बाई, तिकडची बाई आहे का ती म्हणेल गाणं.
हो, कडेची बाई कोण आहे बघा. ओ ताई म्हणताय का?
थांबा म्हणते, थांबा
हां थांबा, ताई म्हणताय. हां
थांबा आठवू द्या म्हणते.
अच्छा, आठवत आहे. तोपर्यंत ताई तुम्हाला एखादा उखाणा आठवतो का?
नाही.
उखाणा पण येत नाही. मिस्टरांचं डायरेक्ट नाव घ्यावं.
म्हणायची होती म्हण
म्हण ग.
म्हणते.
हे बोला काहीतरी, त्या माणसाला जायला टाइम.
हा म्हण.
गुडघ्यावर बसून पाय दुखत नाही का?
दुखतात.
काय करतात आता पोटासाठी?
ए अर्चना म्हण, अर्चना मस्त भारी म्हणते.
ए बाई, मला मला काही मला हिंदी गाणं येत नाही तर गवळण अभंग लांबच.
ज्योती काय येईल ग? दोन कडवं म्हणायचं अगं.
हो, कोणच म्हणत नाही.
म्हणा म्हणा दोन शब्द म्हणा.
चला उखाणा कोण घेते पहिलं?
मी काय किती बाई
हो, उखाणा पण कोण घेत नाही का?
इकडे घ्यायचं का इकडे?
मला म्हण लागतं का?
हा
हा म्हणतो.
हा हा
म्हण थांबा.
म्हण का?
ताई म्हणा चला. हां.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, नटून चालल्या मथुरे बाजारी. यानं मारला खडा, यानं फोडला घडा, याने फोडिल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
अहो यांना सपोर्ट करा, सपोर्ट तर कोण करत नाही.
तो आला सपोर्ट कराय.
बस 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 बस.
इकडे दादा इकडे.
आषाढी वारी पंढरीची वारी, पुंडलिकरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
बघा आदर्श घ्या ताईंचा. तर आता पुढचं कोण घेतंय? टोपीवाले ताई तुम्ही.
वाणी साहेब आहेत ते, आपण रोज युट्यूबला नाही का बघत?
हो कोण घेतंय?
ए घ्या आता, घ्या ना हुशारी.
सगळ्या एकदम गप्प झाल्या.
अहो घ्या, काय नाही काय नाही, ते काय पत्रकार आहे ते, तुमचं युट्यूबला येईन उलट.
अहो ताई फटाफट बोला.
बोला बोला.
आजी म्हण.
सासूबाई घ्या.
मी सांगते मला येत नाही ते.
त्या तिकडच्या म्हाताऱ्यांक जा.
अहो तुम्ही पण
थांबा थांबा, ते मोठं घेते.
घ्या त्यांना. थांबा हो सासूबाई.
थांबा थांबा, घ्या घ्या.
थांबा बघू आता किती.
संध्याकाळी उद्या.
आज घर मग घर मग घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशी बशी बशीत होता कप कपा चहा चहात पडली माशी, राजारामराव करतात काशी, मी राहते एकादशी.
काशी, काशी म्हणजे देवाची काशी ना, दुसरी काशी नाही.
नाही, दुसरी नाही करीत ते काशी नाही.
माळकरी आहेत ना?
हा.
अच्छा ताई तुम्ही घेताय?
पायात जोडवी पतीची खून, रामरावांचे नाव घेते गाफल्यांची सून.
ताई तुम्ही?
ए घे अर्चना.
माझ्या नाही ध्यानात बाई,
अहो आठवतच नाही आता, आठल्या वेळेस
माझ्या ध्यानातच नाही काही खरंच.
घ्या ना बाई.
कसं काय आठवत?
दत्ताच्या मंदिरात घाल. मिस्टर हरवलेत काय सध्या?
नाही ग, नाही ध्यानात राहत बाई.
ते काय गाडीवर उभे आहेत.
घे अर्चना.
अहो नाही, स्वतः लक्षातच नाही.
राटबाई पतळाला बावडी, काय साजने पतळाला बावडी, या बावडीचं पाणी जाऊन द्या नारळी बागेला, काय साजने नारळी बागेला, लय दिवस दम लागत हो. या बागेच नारळ जाऊन द्या देवीच्या सेवेला, काय साधने आईच्या सेवेला, या बागेच नारळ जाऊ द्या देवीच्या सेवेला, काय साधने आईच्या सेवेला, दम लागतो लय.